Shri Swami Samarth. Medical career guidance मध्ये आपलं स्वागत. neet च्या परीक्षेसाठी हे मुलंही त्यांची तयारी करतच आहेत, त्यांचा त्यांचा अभ्यास चालू आहे, पण त्या तयारीबरोबरच पालकांची देखील काही जबाबदारी आहे. याबद्दलची तिथून पुढचे व्हिडिओ असणार आहेत. त्यातला एक महत्वाचा पार्ट म्हणजे पालकांची जबाबदारी कुठली, तर ती मुलांच्या परीक्षेसाठी लागणारे डॉक्युमेंट्स तयार ठेवणे आणि त्याची प्रॉपर सिक्वेन्स वाईज फाईलमध्ये तयारी करून ठेवणे. यातील काही डॉक्युमेंट्स असे असतात जे की आता मुलांच्या बारावीच्या परीक्षेसाठी आणि neet च्या परीक्षेसाठी महत्वाचे असतात. ते सेक्शन ए मध्ये दिलेले आहेत. स्क्रीनवर तुम्हाला स्क्रीनवर तुम्हाला सेक्शन ए दिसत आहे. त्या सेक्शन ए प्रमाणे तुम्ही डॉक्युमेंटची लिस्ट आत्ताच तयार करून ठेवा. हे document sequence wise index sequence हे डॉक्युमेंट तुम्ही सिक्वेन्स वाईज एका फाईलमध्ये आत्ताच लावून घ्या. सेक्शन बी मध्ये असे डॉक्युमेंट्स दिलेले आहेत जे मुलांच्या बारावी नंतर आणि neet च्या एक्झाम नंतर तुमच्याकडे ते येणार आहेत आणि ते तुम्हाला neet च्या म्हणजे कॉलेजच्या ऍडमिशनसाठी उपयोगी पडणार आहेत. त्याचे देखील एक इंडेक्स दिलेला आहे सेक्शन बी मध्ये. ह्या इंडेक्स प्रमाणेच फाईलमध्ये लावून घ्या वन बाय वन आणि त्याप्रमाणे ते सिक्वेन्स वाईज लावून घ्या. त्यातलं एखादं डॉक्युमेंट आपल्याकडे नसेल तर त्यासाठी लवकरात लवकर अप्लाय करून ते डॉक्युमेंट मिळवण्याचा प्रयत्न करा. सगळीच डॉक्युमेंट प्रत्येकालाच लागतात असं नाही, प्रत्येकाला जसं कॅटेगरी वाईज म्हणा, त्यांच्या त्यांच्या गरजेप्रमाणे हे वेगवेगळे डॉक्युमेंट लागत असतात. असे ते सिक्वेन्स वाईज तुम्ही लावून घ्या. या डॉक्युमेंट लावताना तुम्हाला कुठल्याही प्रकारची शंका आली, कुठल्याही प्रकारचं मनामध्ये काही डाऊट असले तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. आमची टीम तुम्हाला याबद्दलच्या शंकांचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर ही सगळी डॉक्युमेंट आपल्याकडे असणं खूप गरजेचं आहे. यातील जर एखादं डॉक्युमेंट नसेल तर ऐन वेळेला गोंधळू शकतो, आपली अपॉर्च्युनिटी हातून जाऊ शकते आणि धावपळ होऊ शकते. बरेच डॉक्युमेंट हे असे असतात की आपण गेले की लगेच मिळत नाही, त्यामुळे आपल्याकडे आता वेळ आहे तर एक एक डॉक्युमेंट तुम्ही करण्याच्या तयारीला लागा. आणि वेळच्या वेळी आपले जर डॉक्युमेंट सगळे तयार असले आणि सिक्वेन्स वाईज आपल्या फाईलमध्ये असले तर ऍडमिशनच्या प्रोसेसच्या वेळेस आपली धावपळ होणार नाही, कारण तेव्हा भरपूर काम असतात आणि धावपळ खूप होते आणि आपल्या हाती आलेल्या ऑपॉर्च्युनिटी आपल्या हातून हुकू नये यासाठी या डॉक्युमेंटची तयारी करणे पेरेंट्सचं काम आहे. त्यामुळे एक एक गोष्टींच्या तयारीला नक्की लागा. फ्री काउन्सिलिंगसाठी आपला व्हॉट्सअप नंबर आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही या आपला फ्री काउन्सिलिंगचा व्हॉट्सअप ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं असेल तर आजच सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला लेटेस्ट नोटिफिकेशन्स आणि अपडेट कळत राहतील. श्री स्वामी समर्थ.